नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्री म्हणजे रूपाली भोसले. पण रूपाली भोसलेच्या चाहत्यांसाठी एक अत्यंत वाईट बातमी समोर येत आहे. रूपालीचा भीषण अपघात झालेला आहे. नुकतीच तिने नवीन गाडी खरेदी केली होती. रूपालीने वेगवेगळ्या मालिकांमधून आपले अभिनय कौशल्य दाखवले आहे. मात्र तिला खरी ओळख आई कुठे काय करते या मालिकेमुळे मिळाली होती. या मालिकेतल्या संजना या पात्राला प्रेक्षकांनी चांगलाच प्रतिसाद दिला. आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेणारी रुपाली सोशल मीडियावरही तितकीच सक्रिय असते. सोशल मीडियावरती तिचे अनेक फोटो आणि व्हिडिओ तसंच तिच्या नवीन कामाबद्दलची अपडेट देत असते. अशातच अभिनेत्रीने तिच्या नव्या गाडीबाबत एक महत्त्वाची अपडेट शेअर केली आहे. रुपालीच्या नव्या गाडीचा अपघात झाला असून याबद्दलची माहिती तिने स्वतः आपल्या इंस्टाग्राम स्टोरीद्वारे शेअर केली आहे. रुपालीने यावर्षी जानेवारी महिन्यात महागडी मर्सिडीज गाडी खरेदी केली होती. या गाडीचा अपघात झाला असून बोनटचं नुकसान झाल्याचं या व्हिडिओमधून दिसत आहे. रुपालीने हा व्हिडिओ शेअर करत अपघात झाला, वाईट दिवस अशा मोजक्या शब्दात भावना व्यक्त केल्या आहेत. तसंच तिने तुटलेला हार्ट इमोजी सुद्धा या व्हिडिओसह शेअर केला आहे. या अपघाताबद्दल रुपालीने सध्या काही सविस्तर माहिती शेअर केली नसली तरी यामुळे तिचे चाहते काळजीत पडले आहेत. दरम्यान या वर्षाच्या सुरुवातीलाच रुपालीने मर्सिडीज ही महागडी गाडी खरेदी केली होती. सध्या रूपाली भोसले स्टार प्रवाह वाहिनीवर नव्याने सुरू झालेली मालिका लपंडाव यामध्ये सरकारच्या भूमिकेत दिसत आहे. या मालिकेतही तिची लोकप्रियता वाढत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला रूपाली भोसले आवडते का? कमेंट करून नक्की.